दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना शुक्रवारी ईडीकडून अटक झाल्यानंतर सोलापुरात आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध व्यक्त करण्यासाठी जिल्हा परिषद पूनम गेटसमोर तीव्र निदर्शने करत आंदोलन करण्यात आले. आम आदमी पार्टीच्या आंदोलनकर्त्यांना आंदोलन करणे महागात पडले असून बारा कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून चुकीच्या पद्धतीने अटक करण्यात आली आहे असे म्हणत विनापरवाना व जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून आंदोलन केले आहे म्हणून आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे असे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी निलेश संगेपाग, महादेव मोरे, प्रसाद भागानगरे, राजेंद्र भोसले, बंडू मोरे, निहाल काशीनाथ किरगळ्ळी, आनंद पाटील, सुचित्रा वाघमारे, मल्लिकार्जुन पिलगेरी, श्रीकांत वाघमारे, फखरुद्दीन पठाण, मंजूर खानापुरे आदी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबतचा अधिक तपास पोलीस नामदार गाडे करत आहेत.